बरं, मी काय म्हणते, एकदा ही जाळीदार Rava Amboli नक्की करून बघा. बरं, हे आपले मधुराज रेसिपीचे product Madhuraas recipe club dot कॉमवरून तुम्ही खरेदी करू शकता. एक कप रवा घ्यायचा आहे, पाव कप त्यामध्ये पोहे घालायचे, पाणी घालायचं आणि दहा मिनिटं भिजत ठेवायचं. पाणी पूर्ण उपसून काढायचं, म्हणजे रवा पांढरा शुभ्र होतो. आता हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं, त्यामध्ये चार चमचे म्हणजे पाव कप दही घालायचं आणि मिश्रण काढून घ्यायचं. वाढीव पाणी वगैरे काहीही घालायचं नाही आहे. चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा घालायचा. आता तवा गरम करून त्यावर तेल घालून पसरवून घ्यायचं. बरं, बिडाचाच तवा आहे हा. तुमच्याकडे या तव्याला काय म्हणतात कमेंट करून कळवा. आणि बॅटर असं टाकायचं तव्याच्या मधोमध. बघा, आहा हा हा, काय दिसतंय प्रकरण, वा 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 वा. भरपूर जाळी येते आणि अतिशय अलवार मौसूद होतो आणि छान लवचिकही होतो. सबस्क्राईब केलं की नाही? सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा.